नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज बघा मस्तपैकी छान थोडीशी ऊन पडलेली आहे. सारखा सारखा पाऊस येत होता आणि आभाळच होतं, तर आज मस्त छान अशी ऊन आहे. तर चला आता आपल्याला धुणं वगैरे काढायचं आहे. कसं आहे, नवरात्रीची साफसफाई वगैरे करायची आहे. थोडं थोडं क्लिनिंग सुरू आहे माझं. आज मी परत चादरा वगैरे धुवून घेते, बेडशीट वाकडा ज्या आहे त्या, आणि आपली थोडीफार नवरात्रीची साफसफाई मी तुम्हाला शेअर करते. तर बघा आज म्हटलं चला छानपैकी अशी घराची क्लिनिंग करून घ्या. आता नवरात्र जवळ येणार आहे, तर मस्तपैकी आता नवरात्रीची आधी सर्व क्लिनिंग करायची होती. तर मग पूर्ण क्लिनिंग करण्याआधी पटापट स्वयंपाक वगैरे जे आपले रोजचे सकाळचे कामं असतात ते आटोपून घेतले. आणि जे सज्जावर तुम्हाला जे डबे दिसत आहेत ना, ते घासायचे होते मला आज. मग मी ते सर्व डबे काढून घेतले, छान मस्त स्वच्छ केले. पूर्ण गॅसचा ओटा आणि हे गॅसच्या वरची जी खिडकी आहे आणि तिथे जाळी बसवली होती मम्मीने, उंदीर वगैरे येऊ नये म्हणून. तर ती पण आज आम्ही फायनली आज त्या काढण्याचा मुहूर्त निघाला. आज तिथली जी खिडकी होती ते पूर्ण छान क्लीन करून घेतली गॅसच्या ओट्यावरची, आणि मस्त मोकळं मोकळं वाटत होतं सर्व छानपैकी असं छान कामं केले. आणि ज्या दिवशी आपण घराची किचनची पूर्ण डीप क्लिनिंग करतो ना, त्या दिवशी खूप मस्त वाटते. आता खाली पण तुम्हाला पसारा दिसत असेल, तो खालचाही पसारा मला आवरायचा होता. तर आवरल्यानंतर मग मी पूर्ण आता जसं तुम्हाला पूर्ण किचन क्लीन झाल्यानंतर मी नक्की दाखवणार आहे की कशा प्रकारे क्लीन करते. कारण आता किचन क्लीन करणं म्हणजे एका दिवसाचं काम नाही. इथं माझे 2 ते 3 दिवस जाणार आहे आणि मध्ये मध्ये त्या दिवसामध्ये पण बाकी कामं असतात ते पण करायची आहेत. तर ते कामं करता करता मी किचनची क्लिनिंग 2-3 दिवसात नक्की पूर्ण करणार. आणि क्लिनिंग केल्यानंतर कसा दिसते ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओद्वारे. तर इथं आता आज होती एकादशी, तर एकादशी या दिवशीच क्लिनिंग करायला घेतलेली होती इथं. तर मम्मी पण, मम्मीला उपवास होता, मम्मीसाठी इथे भगर बनवायला घेतलेली आहे मी सकाळी सकाळी. कारण मम्मीचा टिफिन झाला म्हणजे मग मम्मी ऑफिसला लवकर निघून जाते 9:30 9ला. तर पहिले मम्मीची भगर आणि बाकी स्वयंपाक वगैरे सर्व आटोपून घेते. तर आता आजपासून मला किचनची क्लिनिंग पण करायची आहे. म्हटलं नवरात्रीच्या ज्या साफसफाईची तयारी आहे ती आपल्याला करायची आहे, साफसफाई वगैरे करायची आहे नवरात्रीची. तर त्यासाठी मग मी आज सर्वात आधी स्वयंपाक आवरून घेते. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये एकदम सिंपल स्वयंपाक असणार आहे, फक्त भाजी आणि पोळी, बाकीचं काही मी काही बाकीचं काही केलेलं नाही आहे स्वयंपाक. आता डाळ भात वगैरे काही करणार नाही आहे, कारण त्यामध्ये खूप असा वेळ जातो आपला. आणि मग झटपट होणार आहे म्हणजे भाजी पोळीच असते. आणि मुलांना पण आता जेवायला वगैरे देऊन देते, टिफिन देते. ज्यांना टिफिन द्यायचा आहे त्यांच्यासाठी टिफिन पण पॅक करून टाकते पटापट आणि पटापट अशा चपात्या वगैरे बनवून घेते. आणि ऑलमोस्ट इथे भाजी वगैरे झालेली आहे. चला तर आता मस्त आपण आज किचनची क्लीनिंग करूया. आणि बघा, तर तुम्हाला मागे डबे वगैरे दिसतच असेल, ते सज्जावरचे सर्व डबे मला काढून घ्यायचे आहे, ते घासायचे आहे. आणि ते घासल्यानंतर मग सज्जा वगैरे छान असा क्लीन करून घ्यायचा आहे. सर्वात आधी तर सुरुवात किचनपासूनच करणार आहे मी. आणि तशी तर माझे कपडे वगैरे धुवायला सुरुवात झाली आहे. मशीन लावून दिलेली आहे मी. मशीनमध्ये कपडे वगैरे लावले आहेत आणि बेडशीट जे आहे त्या पण मशीनमध्ये लावले आहे. आणि 2 दिवस झाले मी धुणं धुवायला सुरुवात केलेली आहे मशीनमध्ये, कारण हळूहळू धुणं काढलेलं आहे. कारण सारखा जसा आता म्हणजे पावसाळा सुरूच आहे आणि पावसाळा इतका आहे यावर्षी की खूपच प्रमाणामध्ये पावसाळा वाढलेला आहे. आणि इतकं पाऊस म्हणजे कंटिन्यू पाऊस येत आहे, कुठलंही काम करणं शक्य होत नाही. आणि या पावसामुळे नुकसान पण भरपूर होत आहे शेतकऱ्यांचं पण. सोयाबीन पिवळं पडायला लागलेलं आहे, तूर जी आहे ती जळायला लागलेली आहे आणि खूप नुकसान होत आहे. माझी पण शेती आहे गावाकडे. आता मला शेतात एक दिवस जायचं आहे आणि शेतामध्ये काय काय आहे ते पण मी तुम्हाला नक्की दाखवणार, माझ्या शेतात काय आहे ते. माझा प्लॅन चालूच आहे शेतात जाण्याचा. आता बघू कोण्या दिवशी जाणं होते ते. जमलं तर नवरात्रातच मी जाणार आहे, कारण नवरात्रामध्ये आपल्याला देवीची पूजा वगैरे करायची असते, ओटी भरायची असते. शेताकडे देवीचं मंदिर आहे, आसरा देवीचं. तर छान असं छोटंसं मंदिर आहे, तर तिथे पण मला पूजा वगैरे करायची होती, देवीची ओटी भरायची होती. आता ह्यावर्षी मी शेतात गेलीच नाही, तर मग म्हटलं चला आता आपण नवरात्र आहेच तर नवरात्रात जाऊ. तर मग आता 2 दिवस थोडं लेट जायचं, नवरात्र लागल्यावरच जाणार शेताकडे. पण आता सध्या तर जे आहे ते आपल्या घराची क्लीनिंग वगैरे करून घ्यायची आहे, कारण मला यावेळेस देवीच्या नावानं म्हणजे कुलदैवतेच्या नावाने दिवा वगैरे लावायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये असंख्य अशा अडचणी येत असतात, खूप साऱ्या अडचणी आहे. आणि मुलांचं दुखणं सुरूच असते. तर ह्या सर्व गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडू नयेत, थोड्याफार कुठेतरी कमी व्हाव्या म्हणून आपल्याला कुठल्या ना कुठल्या सेवा करायच्या असतात देवाच्या. तर सर्वात महत्त्वाची सेवा असते ते कुलदैवताची. तर आमची कुलस्वामिनी आहे सतीमाता. तर मी सतीमातेच्या दर्शनाला जाऊन आलेलीच आहे, पण माझी परत इच्छा आहे की जावं बा एकदा नवरात्रीमध्ये छानपैकी साडी खण नारळाने ओटी भरावं अशी माझी इच्छा आहे. तर शक्य झालं तर मी नक्कीच जाणार आणि देवीची ओटी भरून येणार, देवी आईने जर बोलवलं तर. आणि जे आता आपल्या घरी जी सेवा आपल्याकडून होते तर ती तर सेवा मला करायचीच आहे देवीची. मग म्हटलं चला मस्तपैकी आता छानपैकी नवरात्राची साफसफाई वगैरे करून घेते, कारण नवरात्र आता सोमवारपासून, येत्या सोमवारपासून सुरू होणार आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी आहे सर्व पितृ अमावस्या. तर सर्व पितृ अमावस्येच्या आधी आपले सर्व काही झालं पाहिजे, सर्व क्लीनिंग वगैरे घराची, म्हणजे कारण सर्व पितृ अमावस्येच्या आधी सर्व क्लीनिंग करायची असते. तर दोन्ही आपल्या कारण दोन्ही सणाचे आपल्या क्लीनिंग होऊन जाते. आणि त्यासाठी म्हटलं चला आता सर्वात अगोदर मी स्वयंपाक वगैरे आवरून घेते आणि मग परत भेटूया. मी काय काय करते साफसफाईमध्ये तर ते तुम्हाला मी दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. तर बघा इथे आपल्या सर्व चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि त्यानंतर इथे भाजी पण रेडी आहे. आजची भाजी आहे याला म्हणते दूधबी, चपटा वाल आहे हा, दूधबी वगैरे असं काहीतरी म्हटलं जाते. तर म्हटलं चला आज हीच भाजी बनवूया, एकदम साधी सिंपल. रात्रीच मी भिजत घातलेल्या होत्या ह्या बिया आणि चपात्या वगैरे करून झालेल्या आहेत. टिफिन पण पॅक करून घेते आता. तर गौरीसाठी अगोदर टिफिन पॅक करते. गौरी गेलेली आहे शाळेमध्ये आणि गौरीला टिफिन पाठवायचा आहे. ती आज जरा लवकरच गेली, तिचा बहुतेक मॅच आहे तिची. तर मग म्हटलं चला आज तिच्यासाठी आता आपण टिफिन वगैरे पाठवून देऊ. तिला आता मस्तपैकी चपात्या आणि भाजीचा टिफिन पॅक करून देते. पैसे नाही पेटी पेटी त्याच्यासाठी येतो म्हणे.
हां. कधी?
काय नाही, ऑटो केला आहे मी पेशंट द्यायला लागते म्हणे. मी आपल्याला करायला लागते रोजगार तुमचं.
हा, मग पैसे भेटते म्हणते ना, होते का? देख सकते हैं गाइस क्या क्या चालू है.
चला तर आता आपण मस्तपैकी किचनची साफसफाई करून घेऊ. आता सगळा किचन ओटा, हे बेसिंग आपल्याला छान असं साफ करून घ्यायचं आहे. खिडकी पण मस्तपैकी पुसून घ्यायची आहे छान.
तर बघा आता अशा प्रकारे छान गॅसचा ओटा वगैरे छानपैकी क्लीन करून घेतलेला आहे. आणि यानंतर आता गॅसच्या ओट्यावरची आवराआवर करते. आणि हे बघा साबणचं थोडं पांढरं उमटलं आहे, हे पण पुसून घेते कापडाने. आह आह स्वामिनी स्वामिनी, हां हां हाय कर, हाय, हां इकडे बघ, इकडे बघ, कर हाय कर, हाय <laughs> हाय म्हणते. तर हे बघा भांडे आपले घासून झालेले आहेत. छानपैकी मस्त असे भांडे सर्व घासून घेतले आणि घरातच वाळत घातलेले आहे. इथे फॅनमध्ये सोकवायला ठेवले, कारण बाहेर सारखा पाऊस सुरू आहे, तर पावसामुळे काही वाळतच नाही, आपण बाहेर काही टाकू शकत नाही उन्हात, ऊन नसल्यामुळे. तर मग आता बाहेरच भांडे, घरातच भांडे घासले आणि घरातच वाळवत ठेवलेले आहे. चला तर आता डबे वाळले म्हणजे हे आपण मस्तपैकी लावून घेऊ आता सर्व सामान. चला तर मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. आणि आता हे सर्व आवरायचं राहिलेलं आहे. हे गॅसचा ओटा सुकल्यानंतर मग मी बाकीचं जे सामान आहे ते लावून घेणार आहे. आणि इथेच मी आता आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.